आणि त्वरित फर्स्ट एड मिळत नाही. कारण काय, तर या ठिकाणी प्रशासनाची आणि सत्ताधाऱ्यांची मानसिकता नाही. मी दोन हजार एकोणीसला चौदा ते एकोणीस आमदार होतो. मी या ठिकाणी हॉस्पिटलची मंजुरी आणली, सिडकोला पेमेंट देऊन शासनाकडनं पेमेंट केला, पण आज पाच वर्ष झाली त्या हॉस्पिटलची वीट सुद्धा रचली गेली नाही. ज्यावेळेस मी प्रश्न विचारला, भर सभेमध्ये बोललो, त्यावेळेस दुसऱ्या दिवशी इथल्या डेप्युटी इंजिनियर पी डब्ल्यू डीने पत्र बातमी टाकली, या पत्रकारांना माहिती असेल की आम्ही ऐंशी कोटी मंजूर केले. अरे ऐंशी कोटी तुमचे मंजूर केले तर एकतरी वीट तिथं रचा ना. ऐंशी कोट आम्ही कधी कोट घातले नाही. पण एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो, ही बेबनशाही जी चालू आहे, ही हुकुमशाही चालू आहे, या हुकुमशाहीचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी जनतेचा प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचा आणि या ठिकाणी जसं सत्ताधारी सांगतील तसं या ठिकाणी वागायचं हे चालणार नाही. हॉस्पिटल आहे, या ठिकाणी ट्रॅफिक होतोय. आम्ही अनेक वेळा ट्रॅफिक इन्स्पेक्टरला या ठिकाणी आम्ही पत्र दिलं, ट्रॅफिकला पत्र दिलं, ट्रॅफिकवाले पत्र घेतात, रिसीव्ह करतात आणि काही दुर्लक्ष करतात. ही का परिस्थिती आहे? आज या ठिकाणी जर कुठेही ट्रॅफिक झाली, शाळेमध्ये जाणारा मुलाची शाळा जाते, नोकरीला जाणाऱ्या माणसाची नोकरी जाते त्या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर पुढे काय, तर एखादा ॲक्सिडेंट झाला तर तो माणूस त्या ठिकाणी हॉस्पिटलला पोहोचू शकत नाही. ट्रॅफिक डिपार्टमेंट काय करतोय? तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जे आवश्यक असणारं गार्डनर त्या ठिकाणी आम्ही देतो, गार्ड देतो, आणि जर अशा पद्धतीने जर ॲक्सिडेंट होत असतील तर खऱ्या अर्थानं ट्रॅफिक डिपार्टमेंटला पण या ठिकाणी आम्ही सूचना करतो. जर आपण आज आपल्याला आम्ही तुम्हाला सूचना देतो, मनोहर भोईर कधी आदेश देणारा माणूस नाही, त्या सूचनेचं पालन करा. कुठेही ट्रॅफिक आम्हाला होता का नाही तुमच्या त्या ठिकाणी मग ट्रॅफिक पोलीस असतील, गार्ड असतील, त्या ठिकाणी उभे राहून त्या ठिकाणी ट्रॅफिक ही त्या ठिकाणी त्यांनी दूर केली पाहिजे. या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आज आपण बघितलं तर एखादी गरोदर माता, अहो गरोदर माता हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटलमध्ये कोण जातो? तुम्ही आज या ठिकाणी शासन म्हणतोय लाडकी बहीणला पंधराशे रुपये, अरे माझ्या गरोदर माताला हॉस्पिटल, तिथं हॉस्पिटलमध्ये प्रसूती करा, त्या हॉस्पिटलमध्ये प्रसूती करा, गोर गरीब माताच त्या ठिकाणी जातो. कोण चांगला पगारदार माणूस जात नाही त्या ठिकाणी, डॉक्टर नाही त्या ठिकाणी, भूल देणारा डॉक्टर नाही, आणि लगेच तिथून पाठवला जातो नवी मुंबईमध्ये. नवी मुंबईला पेशंट घेणार नाही म्हणजे काय करायचं? या ठिकाणी शासनाला जाग आली पाहिजे. मी पत्रकार बांधवांना, मीडियाला मी या ठिकाणी या ठिकाणी आव्हान करतोय की खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माता आहे, ती माता आपली मुलगी असेल, बहीण असेल, कधीतरी प्रसूती होते. प्रसूती झाल्यानंतर तिच्यावर प्रसंग आला, दुर्दैवाने बाल दगावलं, ती दगावलं, आपण काय सरकारला सरकारचा करणार आहे. खऱ्या अर्थानं ही सरकारचं अपयश आहे. आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी पंधराशे रुपये तुमचे नको आहे. आमच्या माय भगिनींना त्या ठिकाणी न्याय सुरक्षा द्या. त्या ठिकाणी त्यांचं त्यांना त्याच्या घर चालवण्यासाठी गॅसचं रेट कमी करा. अनेक काही गोष्टी आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं P W D engineer, deputy engineer Pawar, Naresh Pawar हा आमदाराच्या ऑफिसमध्ये त्याचा ऑफिस आहे.
दलाल.
या नरेश पवारला आव्हान करतो, ज्या ठिकाणी रस्ते ना खड्डे पडलेत त्या खड्ड्यांचा त्वरित आपण ते खड्डे भरा, अन्यथा आज हा इथला मोर्चा दुर्दैवाने तुमच्या ऑफिसवर मोर्चा येईल आणि तुम्हाला जाब विचारला जाईल तर तुम्ही या ठिकाणी नक्की पगार कोणाचा घेता. आज या ठिकाणी ठेकेदार सुद्धा आज ठेकेदार सुद्धा कसं पण काम करतात, त्यांना कुठल्याही कामाचं त्यांना त्या कामाची क्वालिटी माहीत नाही आणि काम करा आणि पैसे घ्या. खऱ्या अर्थानं हा या शासनाचा पराभव. शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका घेत नाही, पंचायत समितीच्या निवडणुका घेत नाही, नगरपालिकेच्या निवडणुका घेत नाही. त्याच्यामुळे सगळीकडे प्रशासक बसलेले. एक प्रशासक चार चार डिपार्टमेंट सांभाळतोय, त्याच्यामुळे प्रत्येक नागरिकाचा त्या ठिकाणी हाल होतात. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही जनतेच्या दरबारामध्ये आलेलो आहोत. जनता तुम्हाला या ठिकाणी जाब विचारायला आलेली आहे की जर आपल्याला जनतेचे प्रश्न सोडवता येत नसेल तर या खुर्चीवर राहू नका, तरी तिथून बदली करून दुसरीकडे जा. आम्हाला तुमच्या गरज नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना.